SPN news, आवाज नाशिकचा.
नमस्कार, मी शशिकांत निर्मळ. आपण पाहतात SPN news Nashik, आवाज नाशिकचा. आपण आज आहोत नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघात. या ठिकाणी चुरशीच्या अशा लढती आपल्याला पाहावयास मिळत आहे. 20 नोव्हेंबर म्हणजेच आज मताधिकार बजावण्याचा दिवस. राजा हा मतपेटीतून जन्माला येणार, ना की राणीच्या पोटातून. बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये हा जो अधिकार दिला, त्याच अनुषंगाने आज सर्वजण या ठिकाणी त्यांचा मताधिकार बजावत आहे. याच ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते धीरजभाऊ शेळके आहे. आज त्यांचा जन्मदिवस देखील आहे. त्याच अनुषंगाने आपण त्यांना विचारणार आहोत की मतदान की मताधिकार, आपण याबद्दल काय सांगाल?
मतदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. सर्वांनी, सर्व सातपूरकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन आम्ही घराच्या बाहेर पडून सगळ्यांनी प्रचंड याने येऊन लवकर वेळ हे न देता उन्हाच्या आधी सर्वांनी प्रचंड मतदान करावे असं मी आवाहन करतो. मतदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे आणि याने आपण सगळ्या राज्यघटनेचा, संविधानाचा सर्व वापर या महाराष्ट्र सरकारचा होण्यासाठी आपण आपल्या फायद्याकरताच मतदानाला यावे अशा मी तुमच्याकडे अपेक्षा व्यक्त करतो, थांबतो.
या ठिकाणी त्यांनी मतदान हे सर्वात महत्वाचं दान आहे, परंतु मतदान हे दान नसून मताधिकार आहे. तो मताधिकार प्रत्येकाने बजवावा असंच त्यांनी या दिवशी सांगितलेलं आहे की आज त्यांचा जन्मदिवस आहे, त्या अनुषंगाने त्यांना SPN news परिवारातर्फे देखील शुभेच्छा. या ठिकाणी बाळासाहेब जाधव आहेत, ते देखील सामाजिक कार्यात अग्रेसर आहेत. तुळजा केटरर्स म्हणून त्यांचा सातपूरला एक व्यवसाय आहे आणि ते राजकीय एक पदाधिकारी देखील आहे. आपण त्यांना विचारणार आहोत की आज 20 नोव्हेंबर, आज लोकशाहीचा एक उत्सव असतो, परंतु महाराष्ट्राच्या अनुषंगाने आपण जर बघाल की हा विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज मतदान होतंय, आपण काय आवाहन कराल मतदारांना?
प्रथमतः सर्व मतदारांना हे आवाहन करेल का आपण आपला हक्क जो मतदानाचा आहे तो केला पाहिजे. आणि कारण की मतदान केलं तर आपल्याला आपल्या भागामध्ये विकास करणारा माणूस, सर्व लोकांना मदत करणारा माणूस कोण आहे आणि शासन कुठलं पाहिजे याच्यावर आपला अधिकार प्राप्त होतो आणि ते आपण मतदान केलं पाहिजे.
आणि एकंदरीत जर बघितलं की आता महायुतीचं जे सरकार आहे आणि त्यांनी लाडकी बहीण योजना महिलांसाठी जी राबवली, त्याचा कुठे तुम्हाला वाटतं की की फॅक्टर ठरेल ही गोष्ट?
नाही, नाही, काही नाही. आपल्या नाशिक पश्चिम बद्दलच जर बोललो तर महाविकास आघाडीचा विजय हा निश्चित दिसतो आहे. लोकांना महागाईचा फटका बसलेला आहे, त्याच्यामुळे लोकांना कसं सर्वसामान्य जनता आहे, इकडे कामगार वस्ती आहे, यांना महागाई ही एवढी भयंकर झाली आहे, त्याच्यामुळे त्यांना कुठलाही परिणाम झालेला नाही.
आणि आपण स्वतः मतदान केलं का?
मतदान आम्ही अजून करणार आहोत. आम्ही राजकीय याच्यामध्ये असल्यामुळे सर्व बूथ वगैरे लावणं, सर्व करणं, आता लोकांची लाईन लागली. आम्ही दुपारी 12-1 वाजता मतदान करतो.
निश्चितच तुमच्या भावी वाटचालीस, राजकीय वाटचालीस देखील शुभेच्छा. हे होते बाळासाहेब जाधव. आपण अजूनही काही मतदारांसोबत या ठिकाणी चर्चा करणार आहोत, तोपर्यंत पाहत राहा SPN news Nashik, आवाज नाशिकचा. या ठिकाणी अजूनही काही आपण राजकीय पदाधिकारी आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत. या ठिकाणी जीवन रायते आहेत, जे की एका राष्ट्रवादी पक्षाशी संलग्न आहेत. आपण त्यांना विचारणार आहोत की आज विधानसभेचा जो उत्सव आहे, लोकशाहीचा उत्सव आहे, महाराष्ट्र विधानसभेची ही निवडणूक पार पडत आहे आणि आज 20 नोव्हेंबर अतिशय महत्वाचा दिवस. ह्या ज्या दिवशी जे मतदान होणार त्यावरतीच महाराष्ट्र राज्याचं सरकार स्थापन होणार. आपण काय सांगाल या?
आणि नक्कीच लोकसभेपेक्षा उत्स्फूर्त प्रतिसाद आज विधानसभेला लोक घराघरातून स्वतःहून निघताय आणि सकाळचा जो मतदानाचा टक्का बघितला तर मागच्या हिशोबाने बघितलं तर आज खूप चांगल्या प्रमाणात मतदान या ठिकाणी झालेलं आहे. लोक स्वतःहून येत आहे, खूप लांबून लांबून लोक गावावर जरी असेल तरी गाड्या करून या ठिकाणी येत आहे आणि या ठिकाणी बऱ्याचपैकी म्हणजे 60 ते 65% मतदान या ठिकाणी असा आम्हाला अंदाज आहे.
सकाळच्या सत्रामध्ये 60 ते 65% मतदान या ठिकाणी झालेलं आहे. अजूनही आपण काही या ठिकाणी वरिष्ठ आहेत, या ठिकाणी आपण त्यांना विचारणार आहोत की ज्येष्ठ नागरिक संघाचे ते अध्यक्ष देखील राहिलेले आहेत. या अनुषंगाने आपण काय सांगाल की आपण मतदान केलं आणि नागरिकांना काय आवाहन कराल मतदान करण्यासाठी?
हे आपलं राष्ट्रीय कर्तव्य आहे आणि प्राथमिक हे आहे आणि सर्व ज्येष्ठांनी तर नाही तर तरुणांनी सुद्धा प्रत्येक भारतीय नागरिकाला हा मतदानाचा अधिकार संविधानाने दिलेला आहे, त्याचे सर्वांनी कर्तव्य पालन करावे आणि राष्ट्रहित सर्वोपरी या दृष्टीने मतदान करायलाच पाहिजे अशी मी सर्वांना आव्हान आणि नम्र विनंती करेल. धन्यवाद.
राष्ट्रहितासाठी सर्वांनी मतदान करायला हवं असे आवाहन ते या ठिकाणी करतायत. अजूनही काही या ठिकाणी पदाधिकारी आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत. दिलीप जैन, आपण त्यांना विचारणार आहोत की जैन साहेब, आपण मतदान केलं का?
नाही अजून.
आपण काय आवाहन कराल जनतेला मतदानासाठी?
सर्वांनी घरातून बाहेर पडून मतदानाचा हक्क बजवायचा आहे. मतदान हे आपलं स्वातंत्र्याचा गदा आहे, आणू नका, मतदान पूर्णपणे करा.
जसं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये अधिकार दिला आहे की राजा हा राणीच्या पोटातून नाही तर मतदानाच्या पेटीतून हा जन्माला येणार, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं की महाराष्ट्रात कोणाचं सरकार स्थापन होईल?
सरकार अजून काही बोलू शकत नाही, संमिश्र आहे, पण काही झालं तरी त्रिशंकू सरकार येणार हे 100%.
एका सामान्य कार्यकर्त्याचं असं मत आहे की त्रिशंकू सरकार महाराष्ट्रात स्थापन होणार. आपण अजूनही काही महिला भगिनी असतील, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. तोपर्यंत पाहत राहा SPN news Nashik, आवाज नाशिकचा. या ठिकाणी अजून एक महिला भगिनी आहेत, ते निश्चित आताच मतदान करून बाहेर आलेले आहेत. आपण त्यांना विचारणार आहोत की कशा प्रकारे प्रतिसाद मिळत आहे मतदानासाठी आणि आपण नागरिकांना काय आवाहन कराल?
मतदानाला खूपच उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे आणि सगळ्यांनी मतदान करावं अशी माझी इच्छा आहे. सगळ्यांनी आजच्या दिवशी येऊन घराच्या बाहेर मतदान करावं.
आणि जी लाडकी बहीण योजना आहे महाराष्ट्र सरकारने, महायुती सरकारने जी चालू केली, त्याबद्दल तुम्हाला काही माहित आहे का?
हो, माहिती आहे ना.
साधारण तुम्हाला पैसे येतात का तिचे?
हो, आले ना, पैसे आले ना.
म्हणजे पुन्हा एकदा महायुती सरकार हवं असं वाटतं का तुम्हाला?
ते नाही सांगू शकत आता, जे येईल ते.
ते सांगू शकत नाही अशी प्रतिक्रिया या ठिकाणी महिला भगिनीची आलेली आहे. या ठिकाणी तरुण सामाजिक कार्यकर्ते आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत की मतदानाचा जो टक्का आहे आतापर्यंत 60 ते 65% मतदान झालंय असं सांगण्यात येत आहे. आपण मतदान केलं की आपण अजून करणे बाकी आहे आणि आपण काय आवाहन कराल जनतेला?
नाही, आम्ही आत्ताच मतदान करून आलेलो आहे. जनतेला एवढंच आव्हान आहे का सगळ्या परिसरातल्या रहिवाशांनी मतदान नक्की करणं गरजेचं आहे आणि आपला महत्वाचा हक्क आहे.
आपला महत्वाचा हक्क आहे आणि तो प्रत्येकाने बजावायलाच हवा अशी या ठिकाणी प्रतिक्रिया आलेली आहे. या ठिकाणी एक तरुणी आहेत, आपण तिला विचारणार आहोत की ताई, तुझं मतदान कितवं आणि तुला मतदानाबद्दल काय सांगावं असं वाटतंय?
हे माझं दुसरं मतदान आहे आणि मी खरं तर जॉब करण्यासाठी पुण्याला राहते, पण आज मतदान होतं आणि आम्हाला एक दिवसाची खास मतदानासाठी सुट्टी सुद्धा दिलेली असते, म्हणून मी आज सकाळीच 5 वाजता आली आणि मी आता जस्ट मतदान केलंय. माझी तुम्हाला हात जोडून सगळ्यांना विनंती आहे की आपल्या धर्माच्या रक्षणासाठी आणि आपल्या देशाच्या चांगल्या भविष्यासाठी सगळ्यांनी मतदान अवश्य करा. Thank you.
सर्वांनी मतदान अवश्य करा अशीच प्रतिक्रिया या तरुणीकडनं आलेली आहे. अजूनही या ठिकाणी काही फोटो सेशन चालू आहे, आपण त्या ताईंना विचारणार आहोत की ताई, तुम्ही आता मतदान केलं आणि फोटो देखील काढत आहात, तर साधारण हे कितवं मतदान आहे आपलं आणि कधीपासून मतदान करता?
6-7 वर्ष झाली आहे मी मतदान करत आहे.
आणि आपण जनतेला काय आवाहन कराल, तरुण तरुणींना, नागरिकांना काय सांगाल?
सर्वांनी आपल्या मतदानाचा हक्क हा बजावलाच पाहिजे आणि योग्य तो उमेदवार हा निवडून दिला पाहिजे जनतेच्या हितासाठी आणि आपल्या देशाच्या हितासाठी.
आपलं काय नाव ताई?
रेश्मा महेंद्र काळे.
या होत्या तर रेश्मा महेंद्र काळे. आपण अजूनही काही मतदारांसोबत चर्चा करणार आहोत की ताई, मतदान केलं का आपण?
हो, केलं केलं.
तर आपण नागरिकांना काय आवाहन कराल की मतदानासाठी आपण कशा प्रकारे बाहेर पडाल, काय सांगाल?
सगळ्यांनी मतदान केलंच पाहिजे आणि जे निवडून आले त्यांनी काहीतरी केलं पाहिजे.
काय द्यायला हवं की विकास कामे करायला?
विकास करायला पाहिजे, असं विकास केला.
विकास करायला हवा. जोही कोणी उमेदवार निवडून येईल, जोही कोणी आमदार होईल नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाचा, अशीच प्रतिक्रिया या ठिकाणी ताईंनी दिलेली आहे. आणि फक्त निवडून आल्यानंतर काय ताई?
निवडून आल्यानंतर विकास करायला पाहिजे असं आता आश्वासन देता, पण नंतर करून दाखवायला पाहिजे.
मग आपण तशा उमेदवारालाच मतदान केलं ना?
हो, तसेच उमेदवाराला.
मग तसाच उमेदवार निवडून येणार अशी आपल्याला खात्री आहे, तर तो उमेदवार निश्चितच प्रकारे निवडून येणार की जोही उमेदवार या ठिकाणी विकास कामे करेल अशा उमेदवारालाच निवडून द्या असं ताईंचं मत होतं. या ठिकाणी जर आपण बघितलं की 14 पुरुष उमेदवार आहे आणि एकच महिला उमेदवार आहे, तर आपण कुठल्या दृष्टीने बघता की आपला आमदार कसा असावा नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघात?
आपला आमदार हा नाशिकचा विकास करणारा असावा आणि आपल्या प्रभागातली सर्व कामे करणारा असावा आणि सर्वांशी मनमिळावा असावा.
विकास कामे करणारा आणि मनमिळावू असा आमदार या ठिकाणी जनतेला हवा आहे. आपण पाहत होता SPN news Nashik, आवाज नाशिकचा. ही होती प्रतिक्रिया सातपूर कॉलनी येथील केंद्रावरतील जे मतदार आहेत, नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा केली. मी कॅमेरामॅन मुजम्मिल सय्यदसह मी शशिकांत निर्मळ. धन्यवाद. SPN news Nashik, आवाज नाशिकचा.
सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.